मावळ मतदारसंघात गेले काही दिवस प्रचाराच्या तोफा धडधडत होत्या. अशा दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आमनेसामने असल्याने लोकसभा निवडणुकीत चुरस निर्माण झाली होती. अखेर आज दिनांक 13 मे रोजी निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचे मतदान आज पार पडले. सकाळपासून मतदारांनी मतदान केंद्रावर मोठ्या संख्येने हजेरी लावली होती, तर काही शहरी भागात साधारण 11 नंतर तुरळक मतदार दिसत होते. 11 नंतर उन्हाचा तडाखा बसत असला तरी ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी दिसून येत होती. तालुक्यातील कर्जत, दहिवली, कशेळे, किकवी, तुंगी, पात्रश, ताडवाडी, धामोते, नेरळ, दहिवली, कोठिंबे आदी भागात दुपारी देखील मतदार गर्दी करून होते. दहिवली येथील मतदान केंद्रावरील EVM machine बंद पडण्याचा प्रकार वगळता बाकी ठिकाणी मतदान सुरळीत पार पडले. तसेच नेरळ येथील 81 क्रमांक आनंदवाडी केंद्रावर दिव्यांगांसाठी विशेष केंद्र तयार करण्यात आले होते. दरम्यान 189 कर्जत मतदारसंघात सकाळी 9 वाजेपर्यंत 5.15%, सकाळी 11 वाजेपर्यंत 14.27%, दुपारी 1 वाजेपर्यंत 29.47%, दुपारी 3 वाजेपर्यंत 38.3% तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत 49.4% मतदान पार पडले. अशा दुपारी 3:30 वाजता अवकाळी पावसाने कर्जत तालुक्याला झोडपून काढले. त्यामुळे ऊन कमी झाल्यावर बाहेर पडण्यासाठी थांबलेला मतदार अडकून पडला. साहजिकच याचा फटका हा उमेदवारांना बसणार आहे. मावळ मतदारसंघात एकूण 33 उमेदवार आपले नशीब अजमावत आहेत. या सर्व उमेदवारांचे भवितव्य आज मतपेटीत बंद झाले आहेत. येत्या 4 जून रोजी निकाल असणार आहे, तेव्हा या निकालाची सर्वांना आतुरता लागलेली आहे.
आज सकाळी 7 वाजल्यापासून इथे मतदान सुरू झालेलं आहे. अत्यंत उत्साहामध्ये वातावरण चालू आहे. देशामध्ये, राज्यामध्ये जो काही बदल घडवायचा आहे तो संपूर्ण जनतेने ठरवलेला आहे. आम्ही आत्ता एकंदरीत एवढ्या दिवसात प्रचार केला, त्या प्रचारामध्ये आम्हाला कुठलीही गोष्ट मतदाराला सांगायची गरज लागलेली नाही आणि मतदारांनी तो निर्णय घेतलेला आहे. आणि आमच्या गावामध्ये, आमच्या ह्या बूथवरती कशाळ्यामध्ये अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही आता मतदान करत आहेत. तुम्ही समोर बघताय, लाईन लागलेली आहे, सगळे लोक आनंदात आहेत. देशाची घडी सुधारण्यासाठी का बदलवण्यासाठी सगळ्या मतदारांनी तो निर्णय घेतल्यानं त्याप्रमाणे आता मतदानाला लाईन लागलेली आहे आणि मतदान करत आहे. बघा, कोण पाहिजे, आता मी स्पेशली एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तर मी माझ्याच पक्षाचं नाव घेईल, परंतु कोण पाहिजे हा जनतेला आता सांगायची गरज राहिलेली नाही आहे, कारण सर्वसामान्य माणूससुद्धा आता हुशार झालेला आहे. त्यामुळे आता मी जर माझ्या पक्षाचं नाव घेतलं तर मला मशालच पेटलेली पाहिजे, त्यात काय वादच नाही. आणि मशाल ही पेटणार आहे, नक्कीच पेटणार. राज्यामध्ये हा बदल घडणार आहे आणि तो मत बदल जनतेने ठरवला आहे, आम्हीही ठरवला आहे, सर्वांनी ठरवलं का बदल हा घडला पाहिजे, असे एकंदरीत वातावरण तयार झालेलं आहे.
Karjat Live मोतीराम पादीर, कशेळे.